घराचं डीप क्लिनिंग करताना प्लॅनिंग कसे करावे? घराचं क्लिनिंग करताना काय पद्धतीनं प्लॅनिंग पाहिजे याचं ज्यावेळेला आपण प्लॅनिंग करू तर ते या बेसिसवर करायला पाहिजे की घर ग्राउंड फ्लोअरला आहे का उंचावरती आहे, घराचा प्रकार कुठला आहे, जसं की बंगला आहे का का फ्लॅट आहे, हे नक्की लक्षात घ्यायला पाहिजे, कारण इथं घर खराब होण्याची शक्यता किंवा सातत्य वेगळं वेगळं असू शकतं. जर का घर ग्राउंड फ्लोअरला असेल तर धूळ येण्याचं प्रमाण खूप असतं, त्यामुळं बाहेरची जी स्वच्छता आहे जसं की खिडक्या आहेत किंवा ओपन बाल्कनी आहे याची स्वच्छता मात्र आपल्याला सातत्यानं दोन तीन दिवसांनी नक्की केली पाहिजे. घर जर उंचावरती असेल तर त्यावेळेला धूळ येण्याचं प्रमाण त्या मानाने कमी असणार आहे. मग तिथं आपण तेलकट ज्या जो वै जो काही भाग असेल जसं की किचनचा आहे किंवा टॉयलेट बाथरूमचं क्लिनिंग आहे, हे आपण सातत्यानं करणं गरजेचं आहे. त्यावेळेला तुम्ही दोन दिवसातून तीन दिवसातून जशी गरज आहे त्याप्रमाणे प्लॅनिंग केलं तर चालणार आहे. किंवा घराचा जो झाकलेला भाग आहे जसं की लॉफ्ट आहेत किंवा ट्रॉलीज आहेत, ह्या काही सातत्याने स्वच्छ केल्या पाहिजेत असं नाही. या तुम्ही वर्षातनं दोन वेळेला किंवा तीन वेळेला ह्या क्लीन केल्या तर चालणार आहे. किंवा सोफा आहे, सोफ्यावरचे तात्पुरते डाग आपण क्लीन करू शकतो, परंतु सोफा काही आपण दोन वेळेला तीन वेळेला महिन्यातून क्लीन क्लीन केला पाहिजे असं नाही. याचाही प्लॅनिंग आपण ट्रॉलीजबरोबर किंवा लॉफ्टबरोबर करू शकतो.